नमस्कार मंडळी, अस्सल मराठी कोकणकर या चॅनलवरून मी स्वप्नील निवाते तुमचं स्वागत करतो. आता मी आहे रिहर्सलला. आमची नाटकाची पूर्ण एक टीम आहे. आता आमचं दोन अंकी नाटक भीमवड मुळासकट हे नाटक आता रिहर्सल चालू आहे. उद्या आता 19 तारखेला नाटक होणार आहे संध्याकाळी 7 वाजता. ही सगळी आमची नाटकाची पूर्ण टीम आहे. आणि आज आहे ना आमच्या म्हणजे माझी आई या नाटकामधील आणि त्यांचं नाव आहे प्रतिभा घाडगे, त्यांचा आज वाढदिवस आहे. तर आज वाढदिवस इथे साजरा करतायत सगळेजण. आणि रिहर्सल आता चालू होते. आता मध्येच आता इथे मॅडम आहेत, मॅडमचा वाढदिवस साजरा करतो. आणि हे आहेत आमचे मित्र
डेव्हिड जंपाल.
जंपाल हा आणि हा योगेश.
ओम तिकोने.
योगेश. आणि इकडे आमची पूर्ण नाटकाची टीम आहे. श्रेय बोल, काय आईचा आज वाढदिवस आहे.
आई नसते आली तर माझं काय झालं?
काय झालं असतं?
सो म्हणून हा दिवस खूप इम्पॉर्टंट आहे, प्रोफेशनली पण आणि पर्सनली.
कसा साजरा करणार आहे बर्थडे आज?
हा Photo.
Once again.
Happy birthday to you. Happy birthday, dear madam.
आजच्या दिवशी आपल्या प्रतिभा मॅडम यांचा वाढदिवस साजरा करतोय, पण हे वाढदिवसानिमित्त असलं तरी मॅडम गेली कित्येक वर्ष आपल्या आनंदाचा दुगणी साजरा आम्ही करतो. का माहितीये का? गेली कित्येक वर्ष कामगार कल्याण केंद्रामध्ये आम्ही स्पर्धेला भाग घेतो आणि त्या स्पर्धेमध्ये नक्कीच आमचा नंबरमध्ये असतो किंवा कोणतरी प्राईज मारतो. पण ही सगळी किमया करणारी एकच आमची मॅडम आहे, प्रतिभा मॅडम आहे. त्यांच्यामुळे दरवर्षी आम्ही वेगवेगळ्या स्पर्धेत भाग घेतो, प्राईज मारतो. आम्ही औरंगाबाद, पुणे असेल, नागपूर असेल आणि इतर ठिकाणी सुद्धा आम्ही गेलो. त्याला कारण एकच, प्रतिभा मॅडम. तर त्या अरेंजमेंट करतात आणि आम्ही पुढचं फॉलो करतो. आणि खरोखरच आम्ही धन्यवाद देतो. असेच प्रोग्राम यापुढे त्यांच्या हातून घडावे आणि त्यांनी एखादी चांगली निर्मिती करून नाटक क्षेत्रात आपला ठसा उमटावा अशी मी त्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज इथे जमलेल्या सगळ्या कलाकारांच्या वतीनं मी मॅडमला आणि त्यांच्या भावी आयुष्यासाठी त्यांना हे आज त्यांचा जो वाढदिवस आहे, कितवा वाढदिवस आहे?
58.
58वा जो वाढदिवस साजरा होतोय आणि वाढदिवस होत असताना इतका आनंद होतोय की आज आम्ही केक कापताना आम्हाला इतका आनंद झाला, इतका आनंद झालाय की त्यांनी असंच इथून पुढे आमच्या सोबत आता राहतील त्या आणि आमच्या सोबत नाटकात काम करतील. आणि दुसरी गोष्ट अशी की एक त्यांच्या हातून एक कमर्शियल नाटक जरूर घडेल, त्या प्रोड्युसर असतील आणि शरीरला आणि मला काम देतील.
<laughs> अजून कोणाला?
नाही नाही, विलनमध्ये, विलन. आणि माझे सगळे त्रिमूर्ती जे आजची टीम आहे, उद्याचा आपला जो कार्यक्रम आहे महाराष्ट्र राज्य नाट्य जो 64वी नाट्य स्पर्धा आहे, त्या स्पर्धेसाठी माझे सगळे कलाकार आज तयारीनिशी सगळे आलेले आहेत.
म्युझिक बंद करा ना, कॉपीराईट लागेल.
आज प्रॅक्टिस करतील आणि उद्या दणकेबाज शो करतील, याच्यात काही शंका नाही. आणि पुन्हा एकदा मी शुभेच्छा देतो मॅडमला या वाढदिवसाच्या निमित्तानं आणि मी थांबतो. धन्यवाद.
Thank you.
हा हा.
आमच्या टीम मध्ये एक गायक पण आहे.
अरे क्या बात है.
आणि सर आताच बोलले 58 वर्ष.
तेजोमय आणि वलयांकित असं व्यक्तिमत्व.
थांबा ना मॅडम, थांब ना. मॅडमला सर आताच बोलले 58 वर्ष, पण आमच्या मॅडम आता पण इतक्या सुंदर दिसतात आणि याच्यापुढे अजून सुंदर दिसतात.
हा, हा सर बोलताय.
गोल फिरा, गोल फिरा.
गाणं नको.
Thank you, thank you madam, खूप बरं वाटलं.
नाही नाही. मॅडम, तुम्ही बोला काहीतरी दोन शब्द. आज वाढदिवस तुमचा साजरा केला, काय वाटतं, कसं वाटतं मला?
अरे, हे वाढदिवस जे साजरे होतात ना, मला दुःख पण होतं की म्हणजे लाईफ मधलं एक वर्ष कमी झालंय, पण मी स्वीट 16 मध्येच राहणार आहे.
हा
सो मला असं वाटतं की मी आता जशी जगते तशीच मी 100 काढावी आणि तुमच्याबरोबर असावी.
हा.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
100 वर्ष आयुष्य.
शतायुषी व्हा मॅडम, निरोगी व्हा मॅडम.
रिमोटच्या टीमला माझ्याकडून शुभेच्छा. मी सुद्धा त्यात एक रंगकर्मी आहे. आज जे आमचं थ्रिल चालू आहे ते एक बर्थडे निमित्त आहे, पण उद्या आमची कसोटी आहे. त्यामुळे आम्ही सगळे मनापासून आणि जोर लावून नाटकाचा प्रयोग करणार आहोत आणि आम्हाला बक्षीस मिळेल अशी देवाचरणी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते की आम्हाला बक्षीस मिळो.
नाही नाही नाही. ऍक्च्युली वाढदिवस, मॅडमचा वाढदिवस काल होता, तर आज आम्ही वाढदिवस साजरा केलाय. काल मॅडम घाईघाईमध्ये होता, तिकडे त्यांचं, हा तिकडे पण त्यांचा घरी काय इव्हेंट होता, तिकडे त्या बिझी होत्या, म्हणून आज त्यांचा वाढदिवस साजरा केला आम्ही. खूप मजा आली.
स्वप्नील निवाते आमचा मित्र आहे. काय मित्र, आमचे मित्र परिवार. इथे या ना तुम्ही, कॅमेऱ्याच्या इथे
हॅलो, ये प्रतीक.
मी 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 बसू का सर?
या, या ना, या ना, या ना, बसा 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 बसा.
बसायला येत नाही रे मला. नमस्कार.
नमस्कार, बोला, काय बोलताय? मंगेश काहीतरी बोलतायत.
सांगायचं एवढंच आहे की माझा मित्र खास सुजित भोये खूप छान ॲक्टिंग करतो, खूप छान काम करतो. उद्या नाटक आहे आमचं आणि तुम्ही नक्की बघायला या. आणि भरपूर त्यांनी आता थोड्या दिवसात व्हायरल होणार आहे तो, कारण की आहेत फोटोज माझ्याकडे जे त्यांचे काम केलेले पहिलेचे जुने, ते मी ॲड मार्केटिंगला टाकतोय, जेणेकरून सुजित टॉप लेवलला जाईल.
अच्छा, असं बोल, काम केलं. खूप Yes, thank you, thank you.
खूप माझा मित्र खास जवळच आहे.
खरंच मला खूप खूप छान वाटतंय मंगेश, thank you.
हां हां हो
कारण असे मित्र भेटणं खूप कठीण असतं, कारण ॲडव्हर्टाइजमेंट करणं आणि त्यात ती गोष्ट मांडणं एखाद्याची, की त्याची ती होतात ना की त्याला काय बोलायचं त्या चित्रात ते त्यांनी दाखवलेलं आहे.
हां.
म्हणजे मी हां, त्याचबरोबर साई म्हणून माझा मित्र आहे, त्याचं देखील यांनी फोटोग्राफर म्हणजे फोटो काढले आहेत आमच्या दोघांचे, खूप छान त्यामध्ये मांडलेलं आहे त्याच्यामध्ये.
धन्यवाद. खूप छान म्हणजे हो, आणि पोर्टफोलिओ बनवलाय पूर्णपणे.
आणि हां, मुळात असे मित्र भेटणं फार कठीण असतं आणि असे मित्र भेटलेत मला, त्याचं मी खूप देवाचे आभार मानतो की असे मित्र प्रत्येकाला भेटत राहो. त्याचबरोबर माझा मित्र देखील आलेला आहे प्रतीकसाठी, त्याच्यासोबतही असं नको व्हायला असं मला वाटतंय आणि तो देखील आलेला आहे, ते बघू शकतो. ते बघा मित्र, त्याला जर कॅमेरा.
नमस्कार. हे आमचे साई, साई सर काय बोलताय साई सर?
नमस्कार. मंगेशची जी पर्सनॅलिटी आहे ती स्वप्नीलची झालेली आहे. तो मंगेश 2.0 झाला आहे आणि जो काही 500 रुपयाचा व्यवहार आहे तो मला माहीत नाही.
असं काही नाहीये.
25 तारीख भेटली आहे त्याला, आता बघूया काय होतं 25 तारखेला.
हा.
बाकी सुजितचं आयुष्य खराब केल्याबद्दल मंगेशचा धन्यवाद.
काही आयुष्य खराब नाही झालाय, काही मस्करीचा पार्ट येतो. सुजित खरंच खूप छान काम करतो आणि कमर्शियली खूप टॉप लेवलला आहे. त्याच्या चेहऱ्यावरती जाऊ नका, त्याच्या ॲक्टिंगवरती जा.
ओ
चेहरा या मायने नाही ठेवत आता आजकालच्या काळामध्ये. ॲक्टिंग खूप महत्त्वाची आहे. तेवढा टॉप लेवलचा तो ॲक्ट करतो. आणि स्वप्नील पण तिकडे आहे कॅमेरा घेऊन, कॅमेराच्या मागे पण तो स्वप्नील पण खूप छान कलाकार आहे.
येस.
तुम्ही पण स्वप्नीलचं ॲक्ट बघा. तो फक्त पडद्याच्या मागे कॅमेरा घेऊन उभा असतो, पण पडद्याच्या पुढे किती काम करतो आणि माघारी किती कष्ट घेतो ते तुम्हाला कळेलच नक्की.
हां, काही गोष्टी असतात जे टेक्निकल गोष्टी, जे काही मित्रांना पाठीमागून खूप छान काम करतात, पण समोर आल्यावर देखील खूप छान काम करतात, पण ती संधी मिळत नाही प्रत्येकाला.
हां, टेक्निक
जसं आमचा हा मित्र, हा बघा, हा पडद्याच्या मागून काम करतो पण इतका छान काम करतो ना. आता त्यांनी एक शॉर्ट फिल्म केली होती, त्याचा नंबर आलेला. त्या शॉर्ट फिल्मचं नाव सांग बाबू.
अल्बोरी कल्चर.
ॲल्वरी
कल्चर.
कल्चर, अल्बरी कल्चर म्हणून शॉर्ट फिल्मचं नाव आहे.
कर्च. हां,
त्यांनी त्याच्यात खूप छान पद्धतीने काम केलं आहे
काय?
हां,
आणि खूप छान पद्धतीने त्यांनी खूप मांडले आहेत.
चालेल, लवकरच भेटू आपण आता.
लवकरच भेटू आपण उद्या नक्की या नाटक बघायला. स्वप्नील पण असणार आहे.
बी मोड.
बी मोड मुळा सकट.
उद्या संध्याकाळी 19 नोव्हेंबर संध्याकाळी 7 वाजता आमचं नाटक आहे, तर बघायला नक्की या. आणि आता संध्याकाळचे 8 वाजलेले आहे, आमची रिहर्सल अजून चालू आहे. तर काकडे सर, काकडे सर बोला तुम्ही काहीतरी.
बोला बोला बोला. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. बाय आणि हो, काळजी घ्या.